नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. आपण एक ब्रँड सगळेजण मोठ्या हौशीने आपल्या घरी अ, मागवत असतो आणि आपल्याला असं वाटतं की आपल्या अडचणी अ, फार कमी होत आहेत, लगेच माणूस येतो, लगेच सामान देऊन जातो. ज्या Swiggy आपण सामान विकत करतो ना, त्या Swiggyच्या गोडाऊनची मी आज अ, माझ्याकडे दोन दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ आला अ, भिवंडीमधला, जिथे हा Swiggyचा मेन गोडाऊन आहे. एक उंदीर मेलं होतं आणि दोन दिवस त्या उंदीर मेल्याच्या नंतर त्याला पाहायला कोण नव्हतं. तो तो एक व्हिडिओ माझ्याकडे आला होता, पण मी माझ्या आपल्या लोकांना काही पाठवण्याची चौकशी केली आणि त्याच्यानंतर त्याची परिस्थिती बघितली. आज मी स्वतः इथे बघायला आलोय. बे, Swiggyचं एक गोडाऊन आहे. आज तुमच्या Swiggyची Swiggyला Swiggyचा टाकला नव्हता बघ. आता तू हे सांगतो ना, हे बघ, हे बघ, हे बघ, आता तुझाच माणूस आहे हो, काढता काढता हे बघ, आता त्यांनी उडवलं ते बघ. तुझा माणूस आहे, मी नाही म्हणत आहे. हा बघ, त्यावेळी काय करत होता इथे? हा कामाला इथेच आहे ना? काय करतो हे बाहेर पाठवायला काढतोस ना मग? हा प्रोडक्ट घेऊन काय? हे बघ, आता याला तू काय म्हणणार आहेस?
हम्म, नाही बरोबर.
याला तू काय म्हणणार सांग मला. चला ते फूड अँड ड्रग्ज वाल्याला बोलून सील करून घ्या गोडाऊन पूर्ण.
हे बघ, हे पण काढले ना.
द्यायलाच का माझ्या समोर आता तो पोरगा सांगतोय काय काय कशाला खोटं बोलतो?
आता तो सरपंच होतो.
बरोबर.
तुमच्या बातमी हिंदीला फिरताना तुमचा आता आजचा नाही, आजचा तर नाही आहे, तारीख बघ काय आहे.
हम्म.
तुमच्या वरती तारीख पण आहे, बरोबर आहे?
पंचवीस मार्च.
हो.
आल्यावर नाही.
असे सहा व्हिडिओ आहेत त्याच्यासमोर. तुम्हाला मेन नाही का नाही का? नाही ना? ही परिस्थिती आहे. आणि हा माल तुम्ही आम्हाला लोकांना खायला देता Swiggyच्या नावात. हा हा माल तुम्ही आम्हाला खायला देता Swiggyच्या नावात. आज सील करणार हा गोडाऊन फूड अँड ड्रग्ज. हे बघ काय, हे बघ, हे काय, हे हे काय, हे Swiggyचं मोठं गोडाऊन आहे ना.
तुपाचे डबे तिकडे.
देखो ये क्या है, अभी ये भी आपका कहना है कि ये सब आप ये करने वाले.
आणि हाऊसकीपिंग.
आइए देखो इधर से आप आओ आगे आगे देखो, ये पुढे या. मराठी आहे तुम्ही ना? हे बघा, हे काय आहे, तुमचं मत आहे सगळं चांगलं आहे. ते फूड अँड ड्रग्ज
दादा, याच्यातले आता दोन बॉटल काढून अं, ते बाहेर अं, याला पाठवलं.
घेऊन गेले.
तो कशाला ते बोलतो पाठवलं सर.
फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंटला बोलवा आणि त्यांना सील करायला लावा गोडाऊन.
दादा, आपण पण ना फक्त चांगल्याच वस्तू पाठवतो असं नाही.
कशाला पाठवतो? रोजच्या रोज तुम्हाला इन्फेक्शन काढायचंय.
बघ, आम्ही ते चालूच आहे दादा, बस लावले आमचे.
कधी तू आता मी येता येता बघितलं, मी आज तुमचा पूर्ण गोडाऊन सील करायला लावणार फूड अँड ड्रग्जला.
काय हे खायला गेला Swiggyत लोकांना
हे सगळं असं पूर्ण जाते. आणि हे
नाही नाही ते आता
वाटलं. हे बघ, आता त्याच्या समोर तो माणसं घेऊन गेला का ना?
हे काय तुम्ही फेकून नाही दादा, काय नाही, फक्त सांगतो ना.
अरे आता दोन बॉटल तो त्याच्या समोर काढून घेऊन गेला का?
तो बघ, तो बघ, तो सध्या काढतोय बघ मग.
तो इथे माल काढताय का तुम्ही?
तो तो तो
त्या- मग गोडाऊन हात लावायचं नाही. अशी तुला एवढी मोठा मोठा गोडाऊन चालवतो, असं कसं होऊ शकतं?
ते आता साफसफाई क्लिनिंग चालू आहे आपण.
अरे काय आता तुला एवढं दाखवलं मी, झोळलं दाखवली, उंदीर दाखवली, अजून तुला काय प्रूफ देऊ?
बाबा इथे एलवडी. हो, मा- मी मान्य करतोय. मी ते मान्य करतोय, मी नाही बोलतच नाही आता त्याच्याबद्दल. ठीक, बस चांगली आहे.
हे असं देतं आम्हाला खायला तरी. हा? एवढ्या मोठ्या गोडाऊन, एवढ्या मोठ्या कंपनीचं गोडाऊन, झुरळं असतोच कशी शकतात तुमच्याकडे, उंदीरं असतोच कशी शकतात? मेलेली उंदरं दोन दोन दिवस तुम्ही उचलत नाही.
म्हणून तुझं साफसफाई.
माझे त्याच्या आपण करायला लावणार आहे स्टुडंट चांगली. तुम्ही तुम्ही इथनं तो घाणीचं सामान काढताय, तिथे चिंता नाही तुम्हाला. त्यांच्या तुम्ही काय चांगलं द्यायचं नाही ना, तुम्ही घाणं देता ना आम्हाला. आता मी पण रोज स्विगीवरनं सामान, माझ्या घरी स्विगीवरनं, तुझा हे घाणेरडं सामान मला स्विगीवरनं मागवतो का? अरे तेच तर काढलंय आता तुझ्या समोर चाललं ना त्या ठिकाणी. अरे चाललंय म्हणजे ते लोकांनाच विकायला चाललंय. करत असेल तर कसं होईल? काय रे तुम्ही लोकं? हे आम्ही पितो. हा पाणी आहे ना, हा पाणी हा माझ्या घरी येतो रोज. हा हे यातनं तुम्ही मला देता. हे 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 वरचं हे बघ काय आहे त्याची परिस्थिती बघ काय. हे बघ. काय करावं सांग? मंदिर बसले, मंदिर गेलंय त्या गोडाऊनला. त्या उंदीर झुरळं सगळं फिरतात आणि तिथे तुम्हाला लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू म्हणजे आता हे हे बघा, हे बघा, झुरळं बघा, हे स्विगीचं गोडाऊन. हे बघा, त्या स्विगी इथून तुम्हाला सगळं सामान येतं स्विगीमध्ये. हे बघा, हे सगळी उंदीरं, हे बघा, ही बघा झुरळं पळतात. हे आहे स्विगी. हे बघा, हे बघा, हे बघा, हे पीठ तुमचं आणि ह्या पीठामध्ये सगळी झुरळं आहेत आणि अशा प्रकारे चालतंय हे स्विगीचं गोडाऊन. तुम्ही जर बघाल तर खूप घाण आहे, म्हणजे आपण वीस- वस्तू विकत घेणार नाही अशा एवढी घाण या स्विगीच्या गोडाऊन. हे बघा, हे इथनं उचलतात साफ करतात आणि समोर त्यांचं चांगलं केक हे बनवलं, त्यातनं साफ करून पुसून बिसून तुम्हाला पाठवतात. पण मुळतः हे सामान सगळं अतिशय वाईट आहे या गोडाऊनमध्ये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आज आम्ही Swiggyच्या गोडाऊनला सील करण्याची मागणी करतोच आहे, परंतु याच्यापुढे Swiggy मधनं काही घेताना Swiggyच्या मागची परिस्थिती पण तुम्ही लोकांनी पाहिली पाहिजे असं मला वाटतंय. सो Swiggyचा वापर करताना एकदा विचार करा आणि मगच Swiggyतल्या काही गोष्टी घ्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मी आज ही सगळ्याची तक्रार करून या सगळ्याची चौकशी लावतो. धन्यवाद.